घरगुती चटणी करायची, नोकरी व्यवसायातून वेळ नाही, मग स्वाद मसालेमध्ये या. चवीला चटणी कशी हवी ते सांगा. निवडक मसाले भाजून, कांदा शिजवून बारीक अशी चटणी करून देणार, तेही तुमच्या नजरेसमोर. वा, आत्ता तुमच्या जेवणाला चव येणार. प्रत्येक गृहिणी अभिमानाने स्वाद मसालेचंच नाव घेणार. आमचा पत्ता: स्वाद मसाले, गेस्ट हाऊस शेजारी, पलूस, साळशिंगे रोड, महात्मा विद्यालय शेजारी, विटा. संपर्क 9962525215, 8855808162.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News.
Walwa तालुक्यातील बहे बोरगाव येथील वास्तव्यास असणारे निवृत्त शिक्षक विस्तार अधिकाऱ्यांचा 4 दिवसापूर्वी येथील उषःकाल रुग्णालयात दाखल केले होते. तेव्हा उपचार सुरू असताना त्यांचे मेंदूचं कार्य थांबले. अशा दुःखद परिस्थितीत अवयवाच्या रूपाने वडिलांच्या स्मृती चिरंतन हव्यात या विचारांनी त्यांच्या मुलांनी अवयवदानाचा निर्णय घेतला. सांगलीतून ग्रीन कॉरिडॉर करत यकृत पुण्याला नेण्यात आले. त्यामुळे एकाचं जीवनदान मिळाले तर नेत्रदानामुळे दोघांना दृष्टी मिळाली. अशक्य मल्टीस्पेशालिटी रुग्णालय बहे बोरगाव येथील निवृत्त अधिकारी शिवाजी नाईक यांना रुग्णालयात दाखल केले. त्यांचे ब्रेन डेड झाल्याने कुटुंबियांच्या मान्यतेने अवयवदानाचा निर्णय घेतला. त्यासाठी रुग्णालयाचे व्यवस्थापकीय संचालक डॉक्टर मिलिंद पारेख, वैद्यकीय संचालक डॉक्टर अजित मालाने यांनी कुटुंबियांचे समुपदेशन केले. पुण्यातील DY Patil रुग्णालयात एका रुग्णास यकृताची गरज होती, त्यानुसार तात्काळ देण्याचा निर्णय घेतला. तेथील डॉक्टर उषःकाल हॉस्पिटलमध्ये दाखल झाले. सायंकाळी रुग्णवाहिका सज्ज केली. पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्या मार्गदर्शनाखाली ग्रीन कॉरिडॉर राबवले. सांगली वाहतूक शाखेने निरीक्षक मुकुंद कुलकर्णी यांच्या नेतृत्वाखाली ही मोहीम पार पडली. 3 तासात पुण्यात रुग्णवाहिका पोहोचली व यकृत प्रत्यारोपणाची प्रक्रिया सुरू झाली. सांगलीतील 2 रुग्णांना नेत्रदान केले. चालक राहुल घबाडगे, बाळू खरात, मारुती गिरी यांनी मदत केली. नोव्हेंबर महिन्यातच उषःकाल यातून ग्रीन कॉरिडॉर करण्यात आले होते. त्यानंतर दुसऱ्यांदा ही कामगिरी जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर विक्रमसिंह कदम यांच्या मार्गदर्शनाखाली doctor Milind Parekh, doctor Anand Malane, doctor Sanjay Pogekar, doctor Digambar Mali यांच्या टीमने फत्ते केली. Bureau report, 7 Star News, Vita.